तर अगदी गाड्यावर मिळते तशी आपण अंडा भुर्जी आज बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे 2 चमचे मी तेल घालून घेतलंय. अगदी एक एक चमचा जिरे मोहरी घालून घेतली आणि ती तडतडल्यानंतर इथे मी कांदा छान असा गुलाबी होईपर्यंत परतून घेते आहे. तर इथे तुम्ही बघू शकता तेल मी मोठे 2 चमचे घालून घेतलेले आहे. तेलामुळे भुर्जी अगदी सुटसुटीत होते आणि अगदी आपण गाड्यावर हॉटेलमध्ये जसं भुर्जी पाव खातो अगदी तशीच होते. तर आता आपण कांदा गुलाबी होईपर्यंत व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. आता इथे कांदा व्यवस्थित असा ब्राऊन झालेला आहे. यामध्ये मी आलं लसणाचं वाटण घालून घेते आणि लगेचच यामध्ये मी आता टोमॅटो घालून घेते. एक छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक कापून घेतला, तर व्यवस्थित परतून घ्यायचे. तर आता कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित परतवून घेतला आहे. तर यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहोत. त्यासाठी इथे अर्धा चमचा मी हळद घातली आहे, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा इथे लाल तिखट घालून घेते. तर यामध्ये लगेचच आपण अंडी घालणार आहोत. अशा पद्धतीने आपण अंडी घालून घ्यायची. आता इथे मी 4 अंड्यांची भुर्जी केली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता गॅस मी थोडा वाढवते आहे, म्हणजे मी मध्यम गॅस ठेवला आहे आणि आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता अशा पद्धतीने आपण व्यवस्थित असं हे परतवून घ्यायचं. आता मोठी कसरत हीच आहे की याला एकजीव करण्यासाठी असं व्यवस्थित हे चमच्याच्या साहाय्याने परतत राहायचं, म्हणजे जेव्हा भुर्जी अशी व्यवस्थित परतली जाईल तेव्हाच ती जास्त छान आणि टेस्टी लागते.
तर आता इथे तुम्ही बघू शकता अतिशय व्यवस्थित फ्राय केल्यानंतर भुर्जी अगदी छान अशी बारीक आणि अगदी सुटसुटीत होते, म्हणजे ती खायलाही छान लागते, त्यामुळे ही व्यवस्थित परतायची. तर अशा पद्धतीने आपली भुर्जी तयार झाली. आता सगळ्यात शेवटी यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते. मीठ आधी घालायचं नाही, मीठ सगळ्यात शेवटी घालायचं, म्हणजे आपल्याला अंदाज येतो आणि भुर्जी खारट वगैरे होत नाही. त्यामुळे सगळ्यात शेवटी अशी सुटसुटीत मोकळी मोकळी भुर्जी झाल्यानंतर आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आता यावर थोडंसं बटर, यामध्ये आता आपण बटर टाकून हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता सगळ्यात शेवटी थोडीशी कोथिंबीर घालून घेते आणि अशा पद्धतीने आपली अंडा भुर्जी तयार झाली आहे. तर आता इथे एक तवा ठेवला आहे ज्यावर आपण पाव व्यवस्थित असे भाजून घेणार आहोत. आता बटर घालते आणि दोन्ही साईडने व्यवस्थित आता बटर लावून घ्यायचं आहे. तर भुर्जीसोबत असे गरम गरम पाव छान लागतात, त्यामुळे मी इथं बटर लावून व्यवस्थित असे गरम करून घेते आहे. थोडीशी लाल तिखट घालून घेते. अशा पद्धतीने आपलं भुर्जी पाव तयार झालेला आहे.